भारत मातेसाठी प्राणांची आहुती देणाऱ्या सैनिकांच्या आठवणीमध्ये मागील 50 वर्षांपासून इंडिया गेटवर तेवत असलेली अमर जवान ज्योती नुकतीच हटवण्यात आली आहे. मात्र ती का हटवण्यात आली आहे, तिचं महत्त्व काय, आता यामुळे नक्की काय काय बदल होणार, सरकारचं यावर काय म्हणणं आहे, चला तर जाणून घेऊयात आजच्या letsupp विषय सोपाच्या माध्यमातून. आता सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा, अमर जवान ज्योतीचं महत्त्व आहे तरी काय? तर अमर जवान ज्योतीची स्थापना त्या भारतीय सैनिकांच्या आठवणीमध्ये करण्यात आली होती जे 1971च्या भारत पाकिस्तान युद्धादरम्यान शहीद झाले होते. या युद्धामध्ये भारताने विजय मिळवल्यानंतर बांगलादेशची स्थापना करण्यात आली होती. इंडिया गेटवर असणाऱ्या या स्मारकावर शहीद झालेल्या सर्व सैनिकांची नावं आहेत. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा की यामुळे नक्की काय बदल होणार आहेत. आता ही ज्योत इंडिया गेटऐवजी राष्ट्रीय युद्ध स्मारक येथे विलीन होऊन ती प्रज्वलित करण्यात येणार आहे. पंतप्रधान आणि तिन्ही दलांचे प्रमुख अमर जवान ज्योती येथे शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करत नाही तोपर्यंत प्रजासत्ताक दिनाचा सोहळा सुरू होत नाही. मात्र यंदा असं होणार नाही. मात्र हे विलिनीकरण का केलं जातंय ते पाहूयात. वेगवेगळ्या युद्धांमध्ये देशासाठी शहीद झालेल्या सैनिकांच्या स्मरणार्थ वेगवेगळी स्मारकं उभारण्यात आली नव्हती. त्यामुळेच इंडिया गेटवर ही ज्वाला धगधगत ठेवून शहीदांना श्रद्धांजली वाहिली जायची. मात्र आता एक समर्पित संग्रहालय आणि राष्ट्रीय युद्ध स्मारक असल्याने तेथील स्मारक ज्वालेमध्ये ही ज्योत एकत्र करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आता या सगळ्या निर्णयावर अनेक संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. सरकारचा हा निर्णय हुतात्म्यांकडे दुर्लक्ष करणार असल्याचा आरोप विरोधी पक्षांनी केला आहे. अनेक माजी सैनिकांनीही आपल्या भावना जुळल्या असल्याचं सांगून ज्योत हटू नये असं आवाहन केलंय. यावर सरकारने देखील आपलं म्हणणं मांडलंय. सरकारने असं म्हटलंय, अमर जवान ज्योत विझली जाणार नाहीये, ती राष्ट्रीय युद्ध स्मारक येथे प्रज्वलित केलेल्या ज्योतीमध्ये विलीन केली जात आहे. अमर जवान ज्योती 1971 आणि इतर युद्धात शहीद झालेल्या सैनिकांना श्रद्धांजली वाहिली जात असे, परंतु त्यापैकी कोणाचंही नाव येथे दिलेले नाही, हे खूप विचित्र आहे.